आज आपण व्हेज पुलावा करणार आहे. मी अर्धा तास बासमती तांदूळ भिजत टाकलेला, पाण्यातनं काढून घेतला मी. आता त्याच्यासाठी साहित्य: बटाटा घेतला, फरसबी घेतली, शिमला मिरची घेतली, फुलावर घेतली, कांदा घेतला, वाटाणे घेतले, पुदिना घेतला, कोथिंबीर घेतली, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, खडे मसाले घेतले, तेजपान घेतलं. तेल गरम झालं, आपण आता त्याच्यात सगळे खडे मसाले टाकू. त्याच्यात परत कांदा टाकू. त्याच्यात आपण अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरव्या मिरच्या टाकू. बटाटा टाकू. आता फरसबी, वाटाणे, कोबी सॉरी फुलावर आणि शिमला मिरची. भाज्या मस्त परतून घेऊ आपण आता. भाज्या मस्त परतल्या गेल्या, आपण आता त्याच्यातच मीठ टाकून देऊ. आणि भिजवलेले तांदूळ टाकू आपण त्याच्यात आता. आता याला मिक्स मिक्स करून घेऊ आता आपण. तांदूळ मस्त मिक्स करून घेतले. आता मी त्याच्यात गरम पाणी टाकते. तांदूळ भिजवले असल्यामुळे जास्त गरम पाणी सॉरी जास्त पाणी टाकायचं नाही, बेतानेच पाणी टाकायचं. त्याच्यात मी आता कोथिंबीर टाकते आणि थोडा पुदिना पण टाकते. आता पाच मिनटं मी याच्यावर झाकण ठेवून देते. पाच मिनटं झाले. हे बघा, आपला भात आता शिजत आलेला आहे. आणखी दोन मिनटं मी अशीच ठेवते याला. आपला व्हेज पुलावा तयार झाला. हे बघा, मी तुम्हाला आता ताटात काढून दाखवते. हे बघा, आपला व्हेज पुलाव तयार झाला. एक एक दाणा दाणा मोकळा झाला बघा भाताचा. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि अशा व्हेज पुलावा करून बघा. कसे वाटले ते कमेंट करून सांगा.